सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन हा एकटाच जेवायला बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की हे काय, बाकीचे सगळे कुठे गेले? तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई त्यांच्या रूममध्ये गेली आहे आणि अश्विन आणि हे अजून आलेच नाही आहे आणि अस्मिता तर तिच्या मैत्रिणीकडे गेली. सायली म्हणते की आई, तुम्हीसुद्धा आज कोर्टामध्ये यायला हवं होतं, तुम्हाला त्याचा अभिमान वाटला असता, असं काहीतरी केलं यांनी. कल्पना म्हणते की अगं सायली, तू मला कोर्टात जे घडलं ते सर्व सांगितलं ना, त्याच वेळेस मला अर्जुनचा अभिमान वाटला आणि असंच अर्जुन तू यश मिळवत राहा, असे कल्पना आता अर्जुनला सांगते. तर आता विमलसुद्धा म्हणते की त्यासाठी आईंनी तुमच्यासाठी खास आमरस बनवला आहे आणि आता तो प्रेमाने खा. तर आता विमलसुद्धा आता अर्जुनचे आभार मानते. तर आता सायली, कल्पना, अर्जुन हे बोलत असताना दरवाजात अस्मिता तिथे येऊन त्यांचे बोलणे ऐकू लागते. तेवढ्यात आता कल्पना अस्मिताकडे बघत म्हणते की अस्मिता, तू कधी आलीस? तेव्हा आता लगेच पुढे येत अस्मिता म्हणते की तुमचे बोलणे चालू होते आणि तुम्ही गप्पा मारत होता ना, तेव्हा मी आले. तेव्हा आता अर्जुन विचार करतो की चैतन्य आमच्या बाजूने आहे, हे आमचे बोलणे अस्मिताईने नक्की ऐकले असेल आणि आता ही लगेच तिकडे सांगणार. इकडे आता साक्षी ही चैतन्यसमोर रडत असते. तर आता साक्षी म्हणते की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. तेव्हा चैतन्य म्हणतो की मी तुला शेवटची संधी देतोय साक्षी. चैतन्य म्हणतो की आज कोर्टात जे काही झालं त्याचं खरं एक्सप्लेनेशन आहे का तुझ्याकडे? याचं मला आता तू खरं उत्तर दे साक्षी. ते ऐकून साक्षी विचार करते की मी जर तुला खरं उत्तर दिलं तर विलासला मीच मारलं हे तुला सांगावं लागेल चैतन्य. तर आता चैतन्य म्हणतो की बोल साक्षी, मी ऐकतोय. इकडे आता अस्मिता त्या सगळ्यांना सांगते की मी जे ऐकलंय ना त्यावरती माझा विश्वासच बसत नाही आणि हे सगळं किती हॉरिबल आहे. अस्मिता म्हणते की ए सायली, तू गोड गोड बोलून या घरात शिरली ना, तेवढं काही तुला पुरेसं नव्हतं का? आणि तुझी आता ती गोड गोड बोलून माणसे या घरामध्ये शिरवू नकोस तू. कल्पना म्हणते की अस्मिता, तोंड सांभाळून बोल आणि मुळात इथे काय विषय चालला तुला माहिती आहे का? तर अस्मिता म्हणते मला चांगलंच माहिती. अस्मिता म्हणते की ही सायली आता हेच म्हणत होती ना कुणाला तरी की ते आपलं काम चोख करतील म्हणून, म्हणजे ते तिची आश्रमातलीच माणसं असणार ना. अस्मिता म्हणते की आता वशिला लावत आपल्या घरात काम करण्यासाठी तिच्या आश्रमातली माणसं ही सायली घेऊन येणार वाटतं. कल्पना म्हणते की अस्मिता, असं काहीच नाहीये. तेव्हा अस्मिता म्हणते की असंच आहे, मला कळत नाही का? अस्मिता म्हणते की या सायलीने एका रात्रीत एक मैत्रीण घरी घेऊन आली आणि आमच्या घराची हिने धर्मशाळा केली. अस्मिता म्हणते की आता या घराचा आश्रम करू नका म्हणजे मग मिळवलं. तेव्हा आता हसतच अर्जुन म्हणतो की अस्मिताई, तू एवढा राग राग का करतेस? अर्जुन म्हणतो की अस्मिताई, असं काय करतेस, बघ आज आपल्याकडे आमरस आहे. तेव्हा आता रागाने अस्मिता म्हणते की विमल, थोड्या वेळाने माझ्यासाठी माझ्या रूममध्ये आमरस घेऊन ये, मला इथे थांबायची अजिबात इच्छा नाही आहे.
तर आता अस्मिता गेल्यानंतर आता सायली आणि अर्जुन सुटकेचा श्वास सोडतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की बरं झालं, मला वाटलं की चैतन्य आपल्या बाजूने आहे हे तिने ऐकलं की काय. तर आता कल्पना हसतच म्हणते की तिने जर ऐकलं असतं ना, अख्खं पनवेल आत्तापर्यंत जागं झालं असतं. तर आता कल्पना म्हणते की अर्जुन, बरं चैतन्य जे काम करतोय ना त्याचा फायदा तुम्हाला त्या आश्रम केसमध्ये नक्कीच होईल ना? तर अर्जुन म्हणतो की ऑफकोर्स मम्मा. अर्जुन म्हणतो की मधुभाऊ त्याच्यामुळे लवकरच सुटतील मामा आणि तशी आमची सेकंड इनिंग सुरू झाली. ते आता पुन्हा अर्जुन बोलू लागताच अस्मिता पुन्हा दरवाजाच्या पाठीमागे जाऊन ते ऐकू लागते. अर्जुन म्हणतो की ही केस संपली तर मग सगळं परफेक्ट होऊन जाईल. तेव्हा आता हसतच कल्पना म्हणते की अर्जुन, तू आता काय म्हणालास? तर अर्जुन म्हणतो कुठे काय म्हणालो मी. आणि तिरप्या डोळ्यांनी अर्जुन आता सायलीकडे बघू लागतो. तर आता अस्मिता विचार करते की सेकंड इनिंग म्हणजे हे दोघं नक्की काय करणार आहे. इकडे आता चैतन्य साक्षीवर पुन्हा भडकतो आणि म्हणतो की मला वाटलंच होतं तुझ्याकडे काहीच उत्तर नसणार आणि तुझ्याकडे फक्त खोटंच असणार. साक्षी चैतन्याला समजावत म्हणते की चैतन्य प्लीज तू शांत हो. तर चैतन्य म्हणतो साक्षी तू माझ्यापासून लांब राहा. चैतन्य म्हणतो की तुझ्यासाठी मी माझ्या माणसांच्या म्हणजे एकदम जवळ असणाऱ्या माणसांशी भांडलो, त्या अर्जुनशी भांडलो, त्या रविराज सरांबरोबर भांडलो. चैतन्य म्हणतो तू काय केलं, त्यांच्यासमोर मला तू तोंड कशी पाडलंस. चैतन्य म्हणतो की साक्षी तुझं माझ्यावर खरंच प्रेम होतं का, का ते सुद्धा खोटं आहे? तेव्हा साक्षी म्हणते की प्लीज चैतन्य असं काही बोलू नकोस. साक्षी म्हणते की हवं तर चैतन्य मी तुझ्या पाया पडते, पण माझ्या प्रेमावर तू प्लीज संशय घेऊ नकोस. चैतन्य आता साक्षीला उठवत म्हणतो की तुला जर माझा विश्वास आणि प्रेम जिंकायचा असेल तर यावरच फक्त एकच मार्ग आहे. विलासच्या खुनाच्या रात्री काय काय घडलं ते सर्व मला खरं सांग साक्षी. चैतन्य म्हणतो की साक्षी तू मला काही जरी सांगितलं ना मी त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे साक्षी. चैतन्य म्हणतो साक्षी मी तुझ्या सगळ्या चुका माफ करेन, पण मला त्यासाठी 100% खरं पाहिजे. चैतन्य म्हणतो की प्लीज साक्षी, विलासच्या खुनाशी तुझा काय संबंध आहे? तर साक्षीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा आता साक्षी विचार करते की मी जर याला खरं सांगून टाकलं तर हा मला वाचवेल का? तर आता साक्षी म्हणते की विलासच्या केसमधून हा मला सोडू शकेल का? तर इकडे चैतन्य विचार करतो की साक्षी बोल तू. साक्षी म्हणते की मी जर तुला खरंच खरं सांगितलं सर्व तर मला तू निर्दोष सोडवशील का चैतन्य? लगेच आता चैतन्य साक्षीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतो की मी तुला साक्षी या सगळ्यातून बाहेर काढील, तुझी शपथ. आणि पटकन आता चैतन्य हा खुर्ची घेऊन साक्षी शेजारी बसतो आणि साक्षीचा हात आपल्या हातात घेत म्हणतो की बोल साक्षी. तर आता चैतन्यने त्याचा मोबाईल तिथे video रेकॉर्डिंगवर लावलेला असतो. इकडे आता भर अंधारात नागराज आणि तन्वी सुनीताने शवगृहात दिलेली ती बॉडी बाहेर घेऊन येतात आणि कारमध्ये ठेवतात. तर आता तन्वी खूप घाबरलेली असते. तेवढ्यात आता नागराज हा तन्वीच्या खांद्यावर हात ठेवतो.
तर तन्वी ओरडू लागते. तर नागराज आता तन्वीचे तोंड दाबतो. तेव्हा तन्वी म्हणते की सॉरी सॉरी, तुम्ही अचानक हात ठेवला म्हणून मी घाबरले. तन्वी म्हणते मला वाटलं प्रेतानेच हात ठेवले की काय. तर नागराज हसू लागतो. नागराज म्हणतो चल ना आता, ते प्रेत जिवंत व्हायची काही वाट बघत बसणार आहे का? आणि आता तन्वी त्या डेड बॉडीला कारमधून घेऊन निघून जाते. इकडे आता सायली ही बेडरूममध्ये येते तर अर्जुन स्टडी करत असतो. इकडे आता सायली अर्जुनकडे बघत म्हणते की मधुभाऊच्या केसचा तुम्ही पुन्हा स्टडी सुरू केला का? व आज तर सुनवाई झाली ना? अर्जुन म्हणतो की हो, कारण आता आपल्याला पुढची स्टेप आता लवकर पूर्ण करायला हवी. इकडे आता सायली म्हणते की सर, आपण मधुभाऊच्या सुटकेसाठीच तर प्रयत्न करतोय ना, मग तुम्ही आज असं का म्हणताय की त्यांच्या सुटकेसाठी आपल्याला उशीर होतोय? अर्जुन म्हणतो की मधुभाऊंना लवकर सोडवलं तर मी तुम्हाला प्रपोज. तर लगेच अर्जुन थांबतो. तर आता सायली म्हणते की काय मला काय? तर अर्जुन डोक्याला हात लावत म्हणतो मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना, एका वर्षाच्या आत मी मधुभाऊला सोडवेन म्हणून. अर्जुन म्हणतो की मला माझं प्रॉमिस पाळता नाही आलं म्हणून गिल्ट वाटतंय. अर्जुन म्हणतो की मी आता जास्त वेळ जाऊ देणार नाही आणि मधुभाऊला सोडवणारच. तर आता सायली म्हणते काही हरकत नाही अर्जुन सर, या अशा केसेसमध्ये वेळच लागतोय आणि मधुभाऊंना सोडवण्यासाठी तुम्ही किती धडपड करता हे देखील मला कळतंय. सायली म्हणते की बरं आता तुम्ही काय ठरवलंय? तर आता अर्जुन म्हणतो की हे सिद्ध झालंय की साक्षी त्या रात्री पार्टीतून बाहेर गेली होती आणि तिने ती गोष्ट कोर्टातून लपून ठेवली आणि ती खोटं बोलली. अर्जुन म्हणतो की तेव्हा आता आपल्याला हे प्रूव्ह करायचं की साक्षी त्या रात्री वात्सल्य आश्रमात आली होती आणि तिने विलासचा खून केला. सायली म्हणते की पण ही शेवटची पायरी आता गाठायची कशी सर? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की त्यावेळेस म्हणजे इतक्या दिवस आपल्याकडे चैतन्य नावाचं हत्यार नव्हतं आणि तो आता काहीतरी नवीन ट्रिक वापरून साक्षीकडून पुन्हा पुरावे मिळवणार आहे आज. तर लगेचच सायली आता हात जोडत म्हणते की देवी आई, चैतन्य सरांना यश मिळू दे. इकडे आता चैतन्य पुन्हा साक्षीला खोदू खोदू विचारतो, बोल साक्षी, विलासचा खून झाला तेव्हा तू कुठे होतीस? तेव्हा आता साक्षी म्हणते की विलासचा खून झाला त्या रात्री मी आश्रमात नव्हते गेली. साक्षी म्हणते की चैतन्य, मी खरं बोलते आणि मी कोर्टात जी काही साक्ष दिली ती खरी आहे. साक्षी म्हणते तो मधुकर पाटील मला अडकवण्यासाठी हे सगळं करतोय चैतन्य. रडतच साक्षी म्हणते की मी नाही केला विलासचा खून, मी निर्दोष आहे, प्लीज मला सोडव चैतन्य. आणि आता साक्षी ही चैतन्याच्या मिठीत येऊन रडू लागते. तर चैतन्य आता त्याने लावून ठेवलेल्या त्या video रेकॉर्डरमध्ये म्हणजे मोबाईलकडे बघतो. इकडे आता नागराज आणि तन्वी त्या डेड बॉडीला घेऊन एका अंजान स्थळी आलेले असतात. ताबडतोब नागराज आणि तन्वी ती कारमधून डेड बॉडी बाहेर काढतात आणि एका दरीमध्ये असलेल्या त्या जंगलात ती डेड बॉडी फेकून देतात आणि त्या डेड बॉडीबरोबरच्या वस्तूही तिथे ते फेकतात. कारमध्ये बसताच आता तन्वी म्हणते की त्या किल्लेदाराला आणि तुझ्या त्या सुमनला आता दोघींनाही कळू दे की त्यांची प्रतिमा आता कायमची गचकली म्हणून. इकडे आता सायली म्हणते की सर, साक्षी चैतन्यकडे हे सर्व कबूल करील असं तुम्हाला वाटतं का? ती एवढी साधी नाही आहे. इकडे आता अर्जुन म्हणतो मला तर काहीच कळत नाही, पण एक गोष्ट नक्की, साक्षी चैतन्यला हर्ट नाही करू शकत, कारण ही केस संपेपर्यंत साक्षीला चैतन्याची गरज आहे.
तर आता इकडे अर्जुन म्हणतो, मला काही कळत नाही काय झालं असेल तिकडे. आणि अर्जुन म्हणतो की मी चैतन्याला फोन लावून बघतो. तर आता इकडे चैतन्य हा साक्षीसमोर बसलेला असतो. साक्षी चैतन्याला सांगत असते, खरं सांगते मी चैतन्य, मी विलासचा खून नाही केला रे, माझ्यावर विश्वास ठेव. साधी मुंगी तरी मला मारता येते का, असे साक्षी चैतन्याला बोलते. तर आता चैतन्य म्हणतो की मी माझा तुझ्यावर विश्वास होता, पण आता मला तुझी खात्री नाही आहे. तर तेवढ्यात आता चैतन्याला अर्जुनचा फोन येतो. तर तिरप्या डोळ्यांनी आता चैतन्य साक्षीकडे बघतो. साक्षी म्हणते, कुणाचा फोन आहे? तर आता लगेचच मोबाईल दाखवत आता चैतन्य म्हणतो, पंकजचा फोन आहे. लगेचच आता चैतन्य म्हणतो, हा पंकज बोल. तर लगेच अर्जुनला कळतं की साक्षी शेजारी आहे. चैतन्य आता बोलण्यासाठी बाजूला जातो. इकडे आता साक्षी विचार करते की मी इकडे भयानक संकटात अडकले आणि तिकडे अर्जुनने कोर्टामध्ये जे केले ना ते अगदी भयानक आहे.
इकडे आता बाहेर येताच अर्जुन म्हणतो की साक्षीकडून काही इन्फॉर्मेशन मिळाली का? तर चैतन्य म्हणतो की तेच मी तिच्याकडून वधून घेत होतो, पण ती काहीच सांगत नाही. अर्जुन म्हणतो की मला वाटतं ती अपसेट आहे आणि तू थोडासा पुश करशील ना तिला तर ती पटकन बोलीन.
अर्जुन म्हणतो, चैतन्य आता एक काम कर, तिला जास्त पुश करू नकोस, नाही तर तिचा तुझ्यावरचा विश्वास उडेल, असं तू काही करू नकोस. सायली म्हणते की चैतन्य सर, ती तुमच्या जीवाला सुद्धा काही बरं वाईट करू शकते, तेव्हा तुम्ही काळजी घ्या. तर चैतन्य म्हणतो, माहिती आहे मला. चैतन्य म्हणतो की बरं आता मी ठेवतो, फार रिस्क नाही घेत, असे म्हणत चैतन्य फोन ठेवतो. फोन ठेवताच इकडे सायली म्हणते, मला चैतन्य सरांची खूप काळजी वाटते, आपण इकडून फोन करतो पण त्यांचा जीव संकटात घालून तिकडे पुरावे शोधण्याचा प्रयत्न करतायत. अर्जुन म्हणतो की साक्षी चैतन्याला हातही लावू शकत नाही.
इकडे आता कल्पना ही सायलीला आता अर्जुनचे लहानपणीचे सर्व कपडे बाहेर काढून ते दाखवते आणि म्हणते की हे कपडे अर्जुनचे आहेत, तेव्हा आता हे तुझ्याकडे ठेव, तुझ्या बाळाला याची गरज पडेल. तर आता लगेचच अर्जुन हा कामावरून घरी येतो. तर कल्पना अर्जुनला म्हणते की अर्जुन, आता तू जास्तीत जास्त वेळ घरी घालवायचा आणि कामाचं आता टेन्शन घ्यायचं नाही. तर आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये येतात, तेव्हा अर्जुन म्हणतो की मामाचं हे काय चाललंय? तेव्हा आता सायली म्हणते की त्यांना असं वाटतंय की आपण बाळाची तयारी करतोय. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर आता साक्षीनेच विलासचा खून केला याचा पुरावा चैतन्य कसा अर्जुनला देतो. तर आता इकडे अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली देत एकत्र कसे येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.